चल, तुझा आज बरोबर बाजार करतो, काळजी करू नको तू. चल सामान चल, बिघडली काय तू?
ए, मोठी भाऊ कुठे निघाला शिळे घेऊन?
कार भांडा. अरे काय झालं तुला सांगू का, मी म्हणलं एखादा मस्तपैकी बिझनेस टाकावा घरची घरी, म्हणून म्हणलं बायकोला काहीतरी कामाधंद्याला लावल्याशिवाय उपयोग नाही, म्हणून लोणंदच्या बाजाराला गेलो.
हा हो हा हा
आता दहा हजाराची शिर्डी आणली, दहा हजाराची आणली आणि दिली बायको ताब्यात.
दहा हा मग हा मग
बायको म्हणली तुम्हाला दहा हजार रुपये घरातलं न्यायलाच कोणी सांगितलं.
हा तिच्या आईला मग
लागा म्हणलं तुझ्या फायद्यासाठी तर नेलंय, म्हणलं उद्या शिर्डी येली दोन चार कट झाली तर तेवढंच म्हणलं लागा दहा पाच रुपये माग राहत.
बरोबर हा हिला एक दिसतंय आधीचा.
हा ते आले ती काय पोरं पाहिलं होता माझ्या.
हा हा
मग लगा तुला सांगतो एवढं केलं, बायको म्हणले मला शिरड पाळायला मी काय तुम्हाला शिरडुकी वाटली काय?
हो मग
हा माझ्या घरची पाहुणे रावळे काय म्हणते नी, पाहुण्याने इथनं पोरगी करून नेली आणि तिथं जाऊन शिरड राखायला लावली.
हा आयला.
वाद झाला आमच्या दोघात, भांडणं झाली.
भांडणं झाली होय.
म्हणले दहा हजार राहून द्या, कमीत कमी पाच हजार तरी माझं मला आणून द्या.
हा आणि मग
आता कुठनं देतो पाच हजार आणून?
मग
लगा वाट नाही गिरायक बघतोय लगा एक माणूस म्हणाला लगा ती शिर्डी द्या आम्हाला म्हणून.
म्हणजे काय ऐकायची काय तुला ही?
एकूण टाकायचे देऊन टाकायचे, अरे दहा राहून ते बाप पाच आलं तरी आता लय झालं.
म्हणजे दहा हजाराची शिळी तू पाच हजाराला द्यायला.
पाच हजार आता लगा तासात लगा मी पाच हजार लॉस मध्ये आलोय.
राहायला एक काम कर, तू आहे ना गावातल्या बाहेर कुठं शिळी ऐकू नको, मी आणतो गिरायक.
हा हा मग चालतं, मी शिर्डी बांधू इथं लवकर घेऊन ये.
बांधतो बांधित मी आणतो. हा? कुणाला ऐकू नको बघ.
नाही नाही काय इथंच बांधतो, लवकर घेऊन ये गिरायक.
हा हो
आणि ध्यानाने घेऊन ये.
हो आलो आलो.
हा आणि किंमत पाच हजार सांग, वरच तुला काय काढायचं असलं तरी काढ, काय अडचण नाही.
बर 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 हा, हो.
हा करडा माग सांग आणखीन एक.
बर बर
हा त्या करडाच पैसे फिटून जातात म्हणा माग मोर.
हा हा बस बस.
ओके तर बांधतो. काय लागा तो जिरावली चांगली लागा माझी. थांब ती पळ नको, आहे तर खाया टाकलेलं आहे लागा इथं कुणीतरी.
मनाच्या धुंदीत लहरीत
अरे अरे करण भाऊ एक मिनिट थांब की.
बोला की बंडू भाऊ.
ए करण भाऊ एक लय मोठा झोल आहे.
हा कशाच कशाच?
हा दहा हजाराची वस्तू आहे का फक्त पाच हजार रुपयाला.
हा काय रे?
काय रे म्हणजे शेळी आहे, दहा हजाराची शेळी फक्त पाच हजार रुपयाला आहे, घेतोच का?
नको मला, मला काय, मी तू बघतोय ना मी कामात असतो सारखं, मला टायमिंग गावत नाही.
हा हा बरोबर.
हा टायमिंग गावत नाही, टायमिंग गावत नाही, त्यामुळे त्याला खायला हे आणायला
बरं एक काम कर, घे ना शेळी, घे ना ती तू.
नाही. मला नको बाबा, तुला घ्यायची असली तर घे.
नका होय मग मला घे, बरं मग पैसे दे मग मला.
अरे काल तर बोलायचं का नाही?
हा पाच हजार दे की. काय झाले?
काल होतं पैसे माझ्या पैसे, आज नाही. आज रविवार पण बँक बंद.
हा हा तेवढं बी आहे, बरोबर आहे.
हम्म हम्म तू काय कर, घे मग तुला शेळी.
तुला म्हणलं होतं. हा नाही आता पैसे, पण तुला म्हणलं होतं राव फायद्याचा आहे बाबा व्यवहार. हा हा तुला काय करायचं त्याच्याहून?
फायद्याचा कोण देतोय ला?
हा पैसे नाही का?
पैसे नाही तर आता.
बरं जाऊ दे, नसले तर काय बघू.
हम्म पैसे नाही,
नाही बरोबर आहे, तू घेणार बी नाही, पैसे असले तरी घेतले नसते.
मला नाही जमत रे ती, मला नाही जमत. मी आणि मी का मेंढ काय मी घेत आपल्याला काम चालतंय, चल काम असते ते आपल्याला.
तू का मेंढका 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 काय? हा, तू वाळूचा बिझनेस करणार माणूस आहे, वाळू उपसा आयुष्यभर तुम्ही. हा जाऊ दे मर. ए! आईला आता कोण गिऱ्हाईक भेटायचं बाबा याला आता. दिसेना बी गेले गावात राव. ए, ए, राजा भाऊ, ए, अरे एक लय फायद्याचा सौदा घेऊन आलोय बघ.
काय फायद्याचा?
हा हा मग तेच म्हणलं ना.
फायद्याचा असलं तरी येत जा माझ्याकडे. सांग काय?
हे बघ, दहा हजाराची वस्तू पाच हजाराला.
पाच हजाराला कुठे घेऊन आलायस का तू?
हो घेऊन नाही आलो, पण मला त्याच्यातले पाचशे रुपये द्यावे लागतील.
पाचशे रुपये?
हा
अरे दहा हजाराची वस्तू जर पाच हजारात मिळत असेल ना, पाचशे रुपये द्यायला काय तुला लय आहे तवा.
हा देशील ना पाचशे रुपये?
पण आपण वस्तू काय आहे?
हे बघ तुला सांगतो, मॉन्टीने आहे का, हे बघ कालच लोणंदच्या बाजारातून एक शिळी घेऊन आली दहा हजार रुपयाची.
हा बर, हा
हा पण ती काय झालं, तिने शेळी आणली आणि त्याच्या बायकोची त्याची झाली एक वादावादी.
बर.
बायको म्हणते त्याच्यातले अर्धे पैसे मला द्यावे लागतात. हा तर ते अर्धे अर्धेवर मिटले. तर मोठ्या म्हणला काय माहिती का, काय बी करायचं मला ही दहा हजाराची शिळी आहे ना पाच हजाराला विकून टाकायची आहे.
लोक त्या मोठ्यावर काय माझा नाही भरोसा, उगाच तिला ताळ्यातला असायचं, आणले असायची कुठली तरी.
हा नाही बाबा, कुठून कशाला आणणार रे?
हा
बघ बाबा फायद्याचा सौदा म्हणून आलो मी तुझ्याकडे.
आला पाचशे गेलं तर पाच हजाराची वस्तू मिळते.
मग हा
बरं ठीक आहे, पाचशे देतो तुला. काय? हा पाचशे देणार, पण काम झालं पाहिजे.
आ, हो, हो.
बरं एक काम कर, फोन पे वरती मारतो तुझ्या.
हा मार मार मार.
हा हम्म नंबर याचा आहे का?
हा मार आहे, हो तेच आहे.
हा
हा
पाचशे रुपये आलं का बघ.
हा हा,
हा बर कुठे घेऊन येणार?
चल की तुला दाखवतो की जागेवरच.
बर बर चल,
चल.
उगाच गंडवू नको तू, सांगतोय तुला.
नाही बाबा
हा
आयला कवाची कवा झालंय, बंडबा गेलाय अजून गिरायक घेऊन येणार. शिन पार इकडं तर दिंड गुंट कडवाळ हाणलं. बांधली दुसऱ्या दारात एखादा आलं तर माझ्यावर रट्ट टाकायचं. ओ बंड्या कवा येतोय काय कळाना.
चल राजाबा, हे बघा ही शेळी.
हा
ए हात टाकू नको शिळी, हात टाकू नको इकडं इकडं.
बर बर नाही आता बर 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 हा
अरे एकाच्या अगोदरच नाटकं चालू झाली.
नाही
हा
एका एकाच्या आधी म्हणजे बंडा ह्यांचा काय विषय, कशाला घेऊन आला इकडं?
हम्म काय कशाला म्हणजे तू म्हणला ना गिऱ्हाईकाल म्हणून.
कोणाला?
ए म्हणजे काय आबरू काढायसाठी घेऊन आला की तू माझे?
आबरू नाही बाबा इकायची त्याला शिळे.
हाय का ह्यांना ब्रो?
आ- आईला आता जाऊ दे ना, तुला आणले ना एक गिराईक गिराईक.
हाय ह्यांना कोण गिरायक हे?
हा
बन्या तरी तू
ह्यांच्या जिंदगीत यांना साधी कोंबडी पाळली कधी? शिर्डी काय पाळणार आहे ती?
बन्या पाचशे रुपये माघारी पाठव माझं, चल देतो ना म्हणजे.
राजा भाऊ देतो ना, थांबा ना तुम्ही जरा. ए आता का माझ्या पाचशे रुपयाचं नुकसान करायला?
हा आमची माप काढायला आलाय का इथं?
हक हक पाचशे रुपये दिले त्यांना. अरे दहा हजार शिळी मी काय तिथं आणली सोन्यासारखी विकायला, आणि तू ह्यांना बोलावलं. बरं बोलवा ना का बोलव, ह्यांच्या ऐपत आहे का एवढी मागाय मोला मागाय
हा.
अय तुझ्या ऐपत सांगू नकोस मला तू.
शिळी?
हा अरे दहा रुपयाचं बिस्किट पुडा गेला, दहा रुपये नसतात तुझ्याकडे, ऐपत सांगायला लागला ह्यो.
हे बघा ते आम्ही पाच रुपयाचा का होईना आम्ही बिस्किट पुडा घेतो घेतो का नाही?
हा.
शेंची हाय का दाना ती शिर्डी घ्यायची सांग बरं.
अरे पण ती काय काय असं आणलंय
बांडा आकडा बोलतो थांब, त्याला दानातच दाखवतो, एकातच घेणार लगेच. हा, लगेच आकडा दाखव, आकडा सांग चल.
घ्यायची काय का? हा सांग कितीला घ्यायची सांग की शे.
अरे नाही. अरे बंडा एवढी लाखाने पंचवीस हजाराला शिळी आणली ह्यांची ह्यांचं हाय वय तेव्हा तेवढी दानत पंचवीस हजार शिळी गेला.
ए पंचवीस हजार.
आयला दहाचे पंचवीस कधी झाली?
अरे तुला काय करायचंय गोड बोलून आता पट्टी पाडायची, तुला वरच दोन टक्के कमिशन देतो की.
तू तुम्ही देतो का?
मग
ए जमतंय. अरे राजाभाऊ ती बघा काय म्हणताय आता.
हा म्हणजे आपण माघारी यायच्या अगोदर किंमत वाढली का?
नाही नाही वाढली नाही ती काय नाही, ती म्हणताय तुझी लायकी नाही शिळी घ्यायची.
मग अरे लायकी तुम्हाला दोघांची नाही, इथं गावात राहायची.
बघ
हे बघ आपली लायकी गावात राहायची असो किंवा नसो, ह्या माणसानं जिंदगीत कधी कोणाला च्या पाजला का? ते काय बंडा शिळी घेणार आहे माझी?
बांडा नंबर सांग, नंबर सांग, चल नंबर सांग, लगेच लगेच पैसे पाठवणार.
नाही माझा का घे घे माझ्या माझ्या फोन पे वर करतो का?
हा हा किती करू?
हे बरोबर कर कर.
मग पाचशे केले ते.
हा बरं माझं कमिशन आहे ना.
हा आता किती करू? साडेचार हजार रुपये देणार, पाच हजार ठरलंय आपलं.
साडेचार हजार हातीसारखी शिळी ह्यांचीच नाही तर सांगतोय का कमी जास्त करणाऱ्या
हाती सारखी शिळी.
काय
माणसाची दानत नाही आपली शिळी घ्यायची बंडा.
ए
शिळी कशी आहे माहित आहे का?
हा हा
ह्या शिळीला कमीत कमी दोन महिन्याला दोन येत देते ती.
दोन महिन्याला दोन येत.
मग
तुला कोणाला इकायची त्याला इक, माझं पाचशे रुपये दे माग.
अरे
सांगतोय का दानत नाही घ्यायची तर आपल्या पुढे किंमत आहे तर
ए पाचशे रुपये दे, चल चल.
अरे पण काय म्हणताय ते असा व्यवहार मोडू नका राव थोड्यासाठी.
हा
मी एक मधला दुवा सांगू का तुम्हाला?
सांग.
हा
तुला कितीला ऐकायची?
हे बघ मी तुला मागाशीच काय सांगितलंय, पंचवीस हजार रुपये मी शिळी जर कसं बी लावणार आहे, घ्यायची का? आणि ज्या माणसाची लायकी नाही त्या माणसानं आपल्याकडे येऊच नाही मुळात.
बांडा सारखा लायकी करतोय माझी.
नाही तर नाहीच तर लायकीच नाही.
एक काम कर राजाभाऊ, जाऊ दे मोठे, जाऊ दे आता माझा ऐका.
हा
अरे एवढं रागाचं असतं तर काचकीने खिशात घातला असता आणि मारला असता पंचवीस हजार फोन पेला.
चल ए चल वीस हजार देतो, चल.
हा बरं दे.
तू काय बघितलंय?
येस हजारात तिची शिंग तरी येते नाही का?
ए एक काम करा, तुम्ही दोघच घेऊन जावा आणि काय करायचे ते करा.
अरे राजाभाऊ इकडे तसं काय करू नको.
का पाच हजाराला म्हणलं ना, आता पंचवीस हजार सांगतोयस तू.
ए थांब जरा थांब, मी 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 बोलतो ना. ए यार जाऊ दे, वीस हजार द्यायला तर देऊ दे त्याला, करू दे ना
भंगार माणसाची ऐकून वीस हजार रुपये द्यायचे हायत का तेवढं
राहून द्या,
राजाभाऊ.
अकाउंटला हायत?
राहून द्या, तुम्हालाच ठेवा, काय येत असतील ती तुम्हीच घ्या.
एक एक
बरं ऐक,
काय हा
मिनिट एक मिनिट एक मिनिट थांब.
द्यायची ना मारा फोन पेला पैसे.
हा हा पैसे फोन पेला पैसे मार पटके राजाभाऊ मार.
आणि बघा इथनं शिळी घेऊन चाललाय घर, तिकडं वाटत काय झालं धडागली मेले तुमची तुम्ही जबाबदारी. कसं आता शेवटी आपण इकली वस्तू.
हा ते ते ती जबाबदारी
अरे चल, लय दिलदार माणसं आपण, चल.
द्या घ्या शहाण्णव झिरो चार एकोणतीस हा सत्तावन्न चौऱ्याण्णव आपला नंबर आहे स्वतःचा, मारा फोन पेला.
हा शहाण्णव झिरो चार कोणाचं एकोणतीस हा सत्तावन्न.
मला.
मला विश्वास नाही वाटा.
अरे आता झाला ना व्यवहार झाला ना.
हे काय हा थांबा बघू द्या, मारलं का?
बरं हा चौऱ्याण्णव. हा थांब की दम आहे का नाही, का अंड्या आल्या करतोय. हा चल पाठवलं मग, सोड शिर्डी, शिर्डी सोड.
आलं देतो की.
हा
वाटत शिळीला काय झालं तुमची तुम्ही जबाबदारी.
ए ते माझं मी बघून घेईन, माझं मी बघून घेईन, सोड शिर्डी,
चला जा जा.
हो जा जा सोडून घे.
जा चला.
मी मी बी जातो.
सोडून घे माझी, सोडून दी पैसे. ए सोडून दे. ए ही बरं या हा मारत नाही ना.
आह. जाऊ द्या, माझी लायकी काढतोय माझी, त्याला लायकीच दाखवतो. चल हा असं व्हायच. चल लय माझी लायकी काढत होता वय. हा आता घेतली का नाही का? हा चल.
आला राजा बा, बरं झालं शेळी घेऊन आला.
हा घेऊन आलो म्हणजे मग लागणार होते मला तिथं, मग पोराला दूध होतं तेवढेच.
हा होय, आला बरं झालं.
मग
बघू,
कशाला बघू, लांबणी बघ.
लांबनच बघतोय.
हा
देखे इकडं.
दे की इकडं म्हणजे. अरे मी आणली शिर्डी दे की इकडं, लय शान इकडे.
ही शेळी माझी आहे.
अय तुझी आहे आताच मोठ्याकडून विकत आणली, वीस हजार दिले तर रोख रोख.
काय काय काय?
हा
अरे मी काल शेळी घेतली बायकोला,
अरे काय सांगायला लागलास तू, काय पण डाका मारतोय लगेच इथं आला का फुकाटवरती?
फुकट वरती नाही बाबा, ही शेळी मी घेतलेली होती आणि काल बायकोकडून सुटून गेली, गावातच नव्हती मला.
लोक तुझा काहीतरी गैरसमज झालाय. हा मोंट्यानी शिळी विकत आणली होती, ती मला ऐकली आहे, वीस हजार दिले तीस हजार.
हम्म
तो पण माझी लायकी काढत होता, त्याला लायकीच दाखवली, त्याचीच लायकी काढली. वीस हजार असं तोंडावर फेकून मारले ते गुगल पेनी.
अरे घराच्या माग सुटून चरत होती, म्हणली सुटली तर चरती तर चरून दे, आणि थोड्या वेळानं बघितलं तर शिर्डी गायब.
हा लोक तू माझ्या संग वाद घालू नको. शिर्डी मी विकत आणली, मोंट्याकडून विकत आणली, तू उगाच वाद घालू नको.
वादाचा प्रश्नच येत नाही. शेळी मी घेतली म्हणल्यावर वाद कुठला येतोय?
अरे तुला काय सांगितलेलं कळतं का नाही? हा अरे वीस हजार दिले ते काय फुकट आणली होय शिर्डी?
तुला कळतं का ही शिर्डी वीस हजाराची वाटते का तुला?
नाही मला तसं डाऊट आलताच बरं का, पण तो लायकी काढत होता.
हा मी साडेसात हजाराला शिर्डी आणली, साडेसात हजाराला, तू कुठलं वीस हजार मोजलं?
साडेसात खरं सांगतोय का तुझी शिळी आहे का?
शपथ तर मी खोटं सांगत नाही, ज्याच्याकडून शेळी घेतली का नाही त्याच्याकडे मी तुला घेऊन जातो मी.
आला म्हणजे त्या भांड्यानी मोठ्याने बरोबर चुना लावला मला काय, तरी मला डाऊट होताच दोघांवर.
हा
बरं असू दे आता, मी पैसे दिले ते जाऊ दे मला घेऊन.
हा नाही बाबा, नाही तर मी पोलीस केस करेन दोघं मिळून. हा चल हो तिकडं, आला फुकट्यावर.
आला म्हणजे होतं नव्हतं ते पण गेलं, आणि बरोबर चुना लावला ह्यांनी. थांबा कुठं जातात गावतेलच की वाघ.